महारवतनाची चाळीस एक्कर जमीन लुटण्याचा प्रकार धक्कादायक आहे राज्याच्या उपमुख्यमंत्र्याचा पोरगा जर महारवतनाच्या जमिनी लुटून कंपन्या उभा करत असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि सरकारच्या नाकाखाली सुरू आहे महसूल मंत्र्याच्या नाकाखाली सुरू आहे आणि आता महसूल मंत्री कारवाई करायचे आदेश द्यायचे सोडून माझ्याकडे तक्रार आल्यावर मी कारवाई करेल म्हणतोय का ती महारवतनाची जमीन आहे दलितांची जमीन आहे म्हणून न्याय द्यायचा नाही हे धक्कादायक आहे की महसूल मंत्री म्हणतात की तक्रार आल्यावर मी कारवाई करेल त्यांच्या सरकारच्या नाकाखाली जमिनी लुटल्या जात होत्या लक्ष कुठं होतं महसूल मंत्र्यांचं फाईल आल्याशिवाय आणि तक्रार आल्याशिवाय आम्ही कारवाई करणार नाहीत अंजलीताई दमानिया ह्या आम्हाला फाईल देतील त्यानंतर आम्ही कारवाई करू असं जर बावनपुळे म्हणत असतील तर माझा त्यांना सल्ला आहे अंजलीताई यांनाच महसूल मंत्री करा ना ही कोणती भाषा आहे तुम्हाला पार्थ पवारवरती कारवाई करायची नाही हे जाहीर करा तुमच्या सरकारमध्ये सोबत आहेत गठबंधन सोबत आहेत म्हणून तुम्हाला कारवाई करायची नाही हे जाहीर करा सर्रासपणे पार्थ पवारच नाही महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांच्या पोरांनी या ठिकाणी जमिनी लुटल्यात नेत्यांनी लुटल्यात बिल्डरांनी लुटल्यात भांडवलदारांनी लुटल्यात आम्ही विचारतोय कुठे आमच्या महारवतांच्या जमिनी सामाजिक बहिष्कार आमच्यावरती गावामध्ये आम्ही महार आहे म्हणून टाकता आणि त्यांच्या जमिनी लुटताना लाज वाटत नाही तेव्हा तुम्हाला असणारं जातीवाद त्या ठिकाणी दिसत नाही महारवतनच्या जमिनी लुटणं ही अट्रॉसिटी आहे कारवाई झाली पाहिजे ताब्यात घ्या या भांडवलदारांना उद्योजकांना ज्यांनी ज्यांनी असणारं महारवतनाच्या जमिनी लुटल्या साधी कुठलीही जमीन घ्या पार्टनर केलं जातं आणि महार समाजाचे आहेत म्हणून त्यांना तुम्ही पाच दहा हजार रुपये देत आहे आणि हे खुल्या सुरू आहे श्वेतपत्रिका सरकारने जाहीर करावी की आज महाराष्ट्रात किती जमिनी महारवतनाच्या अस्तित्वात आहेत त्यांच्या गुणाचे ताबेत राज्यातल्या सर्व कलेक्टरांना आरोपी करावं कलेक्टरच्या शहीशिवाय हा सावळा गोंधळ सुरू नाही सरकारच्या नाकाखाली पुण्यामध्ये कोरेगाव पार्कमध्ये एक मोक्याच्या ठिकाणी महारवतनाची जमीन लुटली जात होती काय करत होतं सरकार मी आभार मानतो जी चोवीस तासचे की त्यांनी महारवतन जमिनीच्या संदर्भात या ठिकाणचा हा भ्रष्टाचार बाहेर काढला कशा पद्धतीने महाराष्ट्रात दलितांच्या महारांच्या जमिनी लुटल्या जातात हे जी चोवीस तासणी दाखवलं त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो जे सरकारला जमलं नाही ते झी चोवीस तासणी करून दाखवलं दलित आहे म्हणून नाकारायचं त्यांच्या जमिनी लुटायच्या या ठिकाणी याच्यामध्ये नव्याने भूमिका घेतली पाहिजे आणि महारवानाच्या जमिनी ज्यांनी ज्यांनी घेत ताब्यात घेतल्या त्यांना असणारं अटक झाली पाहिजे अॅट्रॉसिटी झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्टर मागणी आहे या प्रकरणात आणि राज्यातल्या अनेक प्रकरणात जर कारवाई नाही झाली तर राज्यभर ऑल इंडिया पॅन्तर सेना का आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देत आहे